मुंबईमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. नवी मुंबईतील खारघरमध्ये दरोडेखोरांनी फिल्मी स्टाईल दरोडा टाकत सोन्याचं दुकानं लुटलं आहे. खारघर सेक्टर पस्तीस येथील बीएम ज्वेलर्सवर रात्री अकराच्या सुमारास दरोडा पडला. तीन दरोडेखोर दुकानात शिरले, त्यांच्या हातामध्ये बंदुका होत्या. तेथील कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत दरोडेखोरांनी सोन्याचं दुकानं लुटलं. जाताना त्यांनी हवेत गोळीबार देखील केला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे.